नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण nagar rachana gat ड याचा expected cut off काय असणार आहे हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. बघा, ओपनमध्ये ज्यांचे 78+ क्वेश्चन बरोबर असतील तर त्यांचे सिलेक्शन व्हायचे चान्सेस खूप जास्त आहेत. आणि OBCमध्ये बघा, ज्यांचे 75+ क्वेश्चन्स बरोबर आहेत त्यांचे सिलेक्शन व्हायचे चान्सेस आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, nagar rachana gat ड याचा जो पेपर होता हा खूप इझी किंवा खूप हार्ड होता असं म्हणता येणार नाही. त्याची जी काठिण्य पातळी होती ती मॉडरेट लेवलची होती, त्यामुळे त्याचा जो कट ऑफ आहे हा खूप हाय पण जाणार नाही आणि खूप कमी पण जाणार नाही. बघा, NT आणि OBCच्या कट ऑफमध्ये जास्त फरक तुम्हाला जाणवणार नाही. NTमध्ये पण 75+ क्वेश्चन बरोबर असायला हवे. बघा, NTचा मी तुम्हाला ओव्हरऑल कट ऑफ सांगितलेला आहे. NTA, NTB, NTC आणि NTD हा मी तुम्हाला expected cut off सांगितलेला आहे. बघा, फ्रँकली सांगायचं जर झालं तर या कट ऑफमध्ये 5 ते 10 मार्क्स मागे पुढे होऊ शकतात. तुम्हाला जर काही अडचणी येत असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.